श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी 28 डिसेंबरला gurupushyamrutyog आहे. या गुरुपुष्यामृतच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. gurupushyamrutyog म्हणजेच गुरुवारच्या दिवशी pushyanakshtra येणेच म्हणजेच गुरुवार आणि pushyanakshtra यांचा योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. पुष्यामृत गुरुवारी येणे हा दुर्मिळ योग आहे, म्हणून याला आपण अमृत योग असेही संबोधतो. पुष्य नक्षत्रात प्रत्येक क्षण हा शुभ समय असतो. कुठल्याही शुभ कार्यासाठी हा योग खूप महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या मुहूर्ताला आपण सर्व शुभ कार्याला सुरुवात, शुभारंभ करू शकतो, जसे की गृहप्रवेश, सोने व चांदी या धातूंची खरेदी, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजेच या योगावर केलेली गुरुसेवा. गुरुभक्तीचे फळ अमाप असते, म्हणूनच या दिवशी गुरुमंत्र, गुरुचे नामस्मरण व पारायण केल्यास ते भक्तांना अत्यंत लाभदायी ठरत असते. अशुभतेपासून वाचण्यासाठी gurupushyamrutyog हा श्रेष्ठ आहे. या योगावर सोने खरेदी केले असता त्याची वृद्धी ही जास्त प्रमाणामध्ये होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी या योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे कामे हाती घेणे. जर आपला एखादा व्यवसाय बंद पडला असेल तर या दिवशी तुम्ही तो व्यवसाय नव्याने सुरू करू शकता. जर आपण असा व्यवसाय नव्याने सुरू केला तर त्याची वृद्धी होते आणि तुम्हाला यश देखील प्राप्त होत असते. तसेच तुमचा जर एखादा व्यवसाय आहे, तो व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर या दिवशी आपण त्या व्यवसायाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची स्थापना करावी. यामुळे आपला व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालेल. मग तुम्ही या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अगदी सकाळीच पारद लक्ष्मीची स्थापना केली तरी पण चालेल, किंवा तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पारद लक्ष्मीची मूर्ती घरी आणा आणि त्याच दिवशी आपल्याला पारद लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना ही व्यवसायाच्या ठिकाणी करायची आहे. मग तुमचा व्यवसाय कोणताही असो, त्या ठिकाणी आपण पारद लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना जर केली तर आपला व्यवसाय हा व्यवस्थितरित्या चालेलच. तसेच या दिवशी margashishguruvaar देखील आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय देखील करायचे आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. जेव्हा आपण सेवा करून मग उपाय करू ना, मग ते उपाय खूपच फलदायी ठरत असतात. त्यामुळे आपण या दिवशी सेवा देखील केली पाहिजे. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीची पावले देखील घरी आणू शकता. बहुतेक वेळा आपण पावले ही उंबरठ्यावरती चिटकवत नाही, कारण की त्याच्यावरती पाय पडतो. तर तुम्ही उंबरठ्याच्या थोडे साईडला पावले चिटकवली तरी पण चालेल. आणि जर अशी पावले आणणे शक्य नसेल तर आपण या दिवशी रांगोळीने पावले काढायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही पावले काढशाल तेव्हा एका पाऊलमध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे.
तुम्ही लाल आणि पिवळा रंग वापरण्यापेक्षा हळद आणि कुंकू त्या पावलांमध्ये टाकावे. यामुळे आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपण दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचे आहे. मग हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचे स्वस्तिक आपण दरवाजावरती काढावे. उंबरठ्याचं लेपन देखील करावं. हळद आणि गोमूत्राने उंबरठ्याचं लेपन करावं. आपला उंबरठा देखील स्वच्छ करावा, कारण की आपलं घर जेवढं स्वच्छ असेल तेवढेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. जर एखादं घर बाहेरूनच स्वच्छ असेल ना, त्या घराकडे मग आपण आपोआप खेचलो जातो. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्याकडे येण्यासाठी आपला पहिला दरवाजा हा स्वच्छ पाहिजे. तसेच घराच्या बाहेर अडगळ देखील नाही पाहिजे. भरपूर वेळा चपला या घराच्या बाहेर असतात, तर अशा चपला तुम्ही बाहेर ठेवू नका. तुम्ही चप्पल स्टँडवरती व्यवस्थित ठेवून द्या, पण दरवाजाच्या लगेच बाहेर चप्पल ही ठेवू नका. तसेच आपण जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर देखील पाणी हे स्प्रेड करायचं आहे. मग थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. अगदी चिमूटभर हळद आणि 2 थेंब गोमूत्र असलं तरी पण चालेल. हे पाणी आपल्याला बाहेर स्प्रेड करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये येणार नाही. आपण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल हे जरूर अर्पण करायचे आहे. कमळाचे फूल अर्पण केले तरी पण चालेल, पण आपल्याकडे कमळ सहसा उपलब्ध होत नाही, त्यामुळे आपण गुलाबाचे फूल हे आवर्जून अर्पण करावे. माता लक्ष्मीला हे फूल अत्यंत प्रिय आहे. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन एक वस्तू अर्पण करायची आहे, म्हणजे 2 लवंगाची जोडी आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. मग आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. साबूत लवंगा पाहिजे, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही, त्याला पुढे फूल पण पाहिजे. अशा 2 साबूत लवंगा आपण घ्यायच्या आहे. मग आपण देवीची उपासना करायची आहे, देवीची सेवा करायची आहे. तुमचं मार्गशीर्ष व्रत असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. 2 लवंगा आपल्याला देवीपुढे ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. यामुळे तुमची कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता, पण आपल्याला मग 108 वेळा याचे नामस्मरण तरी करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे. मग आपण तांदळाची खीर बनवली तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त व्हावी यासाठी सेवा ही आवर्जून करायचीच आहे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे देखील अर्पण करावे आणि लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे.
मग ही खीर आपण कधी बनवायची? तर तुम्ही सायंकाळी ही खीर बनवायची आहे. जेव्हा तुमची पूजा होईल, सेवा होईल, तेव्हा आपल्याला हा खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला अर्पण केल्यानंतर ही खीर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे, अगदी लहानांनी मोठ्यांनी. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या gurupushyamrutyog योगाच्या दिवशी भरपूर जणांना सोने खरेदी करणे शक्य होत नाही. तर सोने खरेदी करण्याऐवजी मी तुम्हाला अगदी एक छोटीशी वस्तू सांगणार आहे, जी खरेदी केली तर आपल्याला गुरुपुष्यामृत योगाचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. तर आपल्याला या दिवशी खरेदी करायची आहे ती म्हणजे हळद. अगदी चिमूटभर हळद खरेदी केली तरी पण चालेल, 10 रुपयाची हळद खरेदी केली तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्याला ही हळद गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच खरेदी करायची आहे आणि आपण जेव्हा ही हळद खरेदी करून घरी आणशाल तेव्हा आपल्याला ती प्रथम माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ती हळद लगेच वापरण्यासाठी घ्यायची नाही, तर आपल्याला दिवसभर तिथेच माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी देखील ही हळद वापरण्यासाठी घेऊ शकता, कारण यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वादच आहे. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हरभरा डाळ. हरभरा डाळ देखील तुम्ही खरेदी करू शकता. अगदी कमी स्वरूपामध्ये हरभरा डाळ या दिवशी खरेदी केली तरी पण चालेल. जेवढे सोने खरेदी केल्यानंतर आपल्याला पुण्यफळ भेटणार आहे, घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येणार आहे, तेवढंच आपण हळद आणि हरभरा डाळ खरेदी केल्यानंतर आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. मग तुम्ही हळद किंवा हरभरा डाळ ही खरेदी करून आणू शकता. हरभरा डाळ जरी तुम्ही खरेदी केली या दिवशी तरी पण आपल्याला ती प्रथम माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. मग घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिच्यासमोर ठेवायची आहे. नंतर आपल्याला ही हरभरा डाळ वापरण्यासाठी घ्यायची आहे. आपण या दिवशी जर सोने खरेदी केले तर त्याच्यामध्ये दुपटीने वाढ होत असते. तसेच हळद देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यामुळे आपण या दिवशी थोडी का होईना हळद ही आवर्जून खरेदी केलीच पाहिजे. तसेच या दिवशी ज्यांनी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले नाही त्यांनी देखील आपल्याला माता लक्ष्मीची जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपल्याला माता लक्ष्मीच्या कडेने आंब्याची पाने ही ठेवायची आहे. आवळ्याच्या पानांनी देखील तुम्ही माता लक्ष्मीला सजवू देखील शकता. आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा देखील आपण आवर्जून करावी. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जास्तीत जास्त वेळा जप करावा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.